छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना लातूर येथे झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज औसा शहर बंद पाळण्यात आला. आज औसा शहरामध्ये छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी लातूर येथे केलेल्या मारहाणीचा निषेध करत औसा शहर सर्व पक्षीय संघटनेकडून बंद पाळण्यात आला. किल्ला मैदान ते तहसील कार्यालय औसा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्या म्हणत, सूरज चव्हाणवर कडक कारवाई करा म्हणत हातामध्ये पत्तेचा डाव घेऊन तहसील कार्यालयाच्या गेटसमोर पत्ते डाव खेळत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळेस कृषी मंत्री यांचा पुतळाही दहन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सर्व पक्ष संघटनेकडून औसा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळेस सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.